सर्वांच्या वतीने आलो, वैष्णवींच्या घरी आलो. जे झाले त्यांचे वडील पण बाजूला आहेत. आपलं आपल्या वतीने पण दोन मिनिटं आपण सगळ्यांशी. अनिलजी त्यांचं नाव. साहेब एक मिनिट, त्यांनी अनिलजी बोलताय साहेब.
हॅलो.
बोला बोला साहेब.
हां, जय जय महाराष्ट्र.
हॅलो, नमस्कार.
मुलीला, माझ्या मुलीला न्याय दे साहेब.
निश्चिंत. हो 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 तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही सांगा, आपण पाठपुरावा करून न्याय मिळवून देऊ. तुम्ही काळजी करू नका.
हो सर.
हां हां, अगदी करू नका.
हो.
आणि सचिनजी वगैरे सगळे आमच्या हे सगळी आपले लोक आहेत.
हा साहेब, संजोग वाघेजी आहे, चाबुकस्वारजी आहे, सागर पण आपला त्यांच्या यांच्या नात्यात लागतं.
हो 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 हां, चालेल चालेल. हां, जरा नीट त्यांना नीट धीर द्या आणि कोणतरी संपर्कात राहा रोज त्यांच्या.
जी सर. आणि चोबेंशी पण बोललोय, आपणही बोललात, मी बोललो त्यांना त्यांना विनय चोबेंशी.
ओके. हो, ठीक आहे. हां, चालेल चालेल. हां, हो, येस येस. हां, ओके, चालेल चालेल.
जी सर.
अच्छा, चालेल.
हां, नमस्कार.
आणि आज आमचे आपल्याकडे सगळे लोक आले, भाऊ पण आहेत स्वतः आणि पुण्याची सगळी टीम.
हो.
तर जे काही आहे ते अर्थात एकदमच दुर्दैवाने आम्ही पण म्हणजे बातमी पण नाही पाहू शकत आहोत. पण जे काही लागेल आम्ही सोबत राहू, पूर्णपणे सपोर्ट.
हो हो.
आणि तुमचं परिवारासोबत आहोत आम्ही. तर म्हणूनच ना सचिन भाऊ पण आपल्याकडे आले, तर मला वाटतं आमचे पुण्याचे पण सगळे पदाधिकारी आहेत.
हो, आले साहेब, आले. हो, आहे.
तर मी जास्त तर फोनवर काही सांगत नाही, पण आम्ही सोबत राहू.
तर मी बोललो त्यांना हाऊसमध्ये पण घेऊया आपण आणि फास्ट ट्रॅक करून घेऊन गव्हर्नमेंट पण.
हो, नाही नाही, न्याय मिळवून द्यायला न्याय मिळवून द्यायला जे काही लागेल ते करू. त्याच्यात कुठे कमी पडायचं नाही.
जी सर. जी सर.
चालेल.
हां
गुन्हे गुन्हे दाखल झाले. हॅलो.
हो, हॅलो.
हां साहेब, माझ्या मुलीला न्याय देतो.
नाही नाही, ते तर आम्ही पूर्णपणे पूर्ण पाठपुरावा जे काही करायचं ते करू. काही कुठेही कमी पडणार नाही न्याय देण्यासाठी. आम्ही सोबत आहोत, पूर्ण परिवार आणि पूर्ण शिवसेना परिवार तुमच्या सोबत आहे.
हं. हं.
चालेल. मग भाऊ, आपण पण मला नंतर भेटू आपण.
जी सर.
भाऊ.
हां, आपण हाऊसमध्ये पण घेतलं. आपण फक्त राजपूत.